हॅलो व्ह्युअर्स, मी अश्विनी गायकवाड तुमचं खूप खूप स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Ashu jitu vlogs. तर आज लास्ट व्हिडिओ तर तुम्ही पाहिलात, माझी शॉपिंग करायला सोपारच झाली नाही आणि मला हवं तसं काहीच मिळालं नाही. म्हणून आज आम्ही चौघे पुन्हा चाललो आहे शॉपिंगला. चौघे म्हणजे राणीचे पप्पा, राणी, अर्णव आणि मी. आणि आमच्या चौघांची पण शॉपिंग एकाच दिवशी करणार आहोत, डायरेक्ट चर्चगेटला, आपल्या मंगलदास मार्केटला, भुलेश्वरला. भुलेश्वर माहिती आहे ना तुम्हाला? नसेल माहिती तर मी नेतेच आहे तुम्हाला माझ्यासोबत. भुलेश्वर आणि मंगलदास मार्केट दाखवेनच पण, आणि मनीष मार्केटला पण. मेन पहिला पुरुषांची शॉपिंग म्हणजे अर्णवची आणि अर्णवच्या पप्पाची जी लग्नाची शॉपिंग आहे ती मनीष मार्केटला करायची आहे. क्या दादा, सही ना? हां, दादा बघतोय ना म्हणून मधीच मग त्याकडे बघितलं जरा. तर दादाची आणि पप्पाची शॉपिंग मनीष मार्केटला करूया आणि त्यानंतर आमची शॉपिंग राणीची आणि माझी, ते तर बाबा खूप आहे. म्हणजे ब्युटी सेंटरमध्ये जायचं आहे, ब्युटी सेंटरमधून मग शॉपिंग, साड्या घ्यायच्या आहेत, लेहंगे घ्यायचे आहेत, खूप सारी शॉपिंग आहे. चला तर मग वेळ आता इथेच घालून फायदा नाही ना, चला निघूया. चला तर आता निघालो आहे आम्ही खरेदीला विथ फॅमिली. ये देखो, ये मेरा पति, ये मेरा बिट्टू और ये रानी और मैं. चला बघूया आता माझा नवरा मला चालवणार आहे आज खूप, मला माहिती आहे, कारण ते कधीच असं म्हणणार नाही की चल इथून रिक्षाने जाऊया. तर आता मी पोचले मरीन लाईनला. मोबाईल जरा जवळ घेतलाय तोंडाच्या, पण अर्धा चेहरा येत असेल. हॉर्न मारतायत, गाड्यांचा आवाज आहे, त्यात माझा आवाज पोचतोय की नाही माहिती नाही, तरीसुद्धा बोंबलून बोलते की मरीन लाईनला आलोय म्हणजे आम्ही मंगलदासला जातोय. मी बोलली ना, तर आता इथून टॅक्सी करून जा मंगलदास. मी बोलली होती तसंच होतंय माझ्यासोबत. माझा नवरा मला चालतच नेणार.
कारण टॅक्सी भेटली नाही.
टॅक्सी भेटली नाही काय? ट्राय केलं की सगळं मिळतंय.
ट्राय नाही, टॅक्सी तर जवळ नाही येणार, इथे जवळ 10 मिनिटाचा रस्ता आहे.
फेकाडी माणसं अशीच असतात, म्हणून ना नवरा चोखून पाखून करा अशी सांगत असते मी. हा, माझ्या नवऱ्यासारखं तर बिलकुल करू नका पोरींनो.
हे बघा, मम्मी हारेल म्हणून दोघांनी तिचे हात पकडून ठेवलेले आहे. <laughs> व्यवस्थित घेऊन जाते तिला पुढे. रस्ता क्रॉस करताना पण मम्मीचा दोघांनी हात पकडलेला आहे.
ती जरा अशी कशी चालते ना, तर तिला असं घोड्याचे दोन असं लावतात ना, तसं लावून असं सरळ चालवायचं.
आलोय म्हटल्यावरती इकडे तिकडे माणूस बघणारच, तेव्हाच तर कळेल ना कुठे काय आहे. तर म्हणतात घोड्याला जसं इकडून इकडून लावतात तसं लावणार आहे.
रस्ता मला आता आठवतंय हल्लू हल्लू की एकदा आहे ना आम्ही इकडं इकडं हे जे पुढं हे दिसतंय ना हे हा ते तिकडे आम्ही असं ट्रेननी एकदा आलेलो आणि मम्मी आणि मी ते मस्जिद बंदर नाही, फक्त मस्जिद आहे आता.
मार्केट आहे. फुले मार्केट. मस्जिद बंदरला उतरलेलो.
तिथं आम्ही गेलेलो पक्षी शोधायला, पक्षी.
पक्षी, हो, पक्षी घ्यायला आलेलो ना, आपले बर्ड्स आहेत ना घरातले.
पण पक्षी काही भेटले नाही.
तर आम्ही खाली आत गेलो.
फुल मोठे घेतले हा.
हां, पण हे बघा, हे आता शॉपिंग करायची आहे आम्हाला इकडे, पण असं अजून काही फिरतोयच आहे आम्ही. मम्मी टॅक्सी शोधत होती, पप्पांनी टॅक्सी घेतली नाही अजून. आम्ही असं चालतोय चालतोय चालतोय.
म्हणून पोरींनो सांगते, असा नवरा करू नका, असं तुम्हाला चालवेल.
हा गप्प बसा, असंच करा. ही बघा कशी जाडी झाली है ना, चालाय नको.
हा. तुरंत चालवताना माणसाने मला.
मोची, माझा शूज नाही फाटले हो.
ए, मोची ब्रँड दाखव मोची.
ते माहित आहे, मोची ब्रँड लय मोठा ब्रँड आहे. बघा, हे ब्रिटिश लोकांनी बांधलेलं ते अजून उभं आहे. आणि हे बघा, ब्रिटिशांच्या नंतर येऊन असं कमजोर पडलंय. <laughs>
It's a bad joke बाबू.
तुम्हाला काय माहिती द्यायची आहे ह्याच्याबद्दल, ह्या बिल्डिंग बद्दल?
कशाबद्दल? नाही नाही, हे मार्केट आहे.
मार्केट आहे?
हा, फुले मार्केट म्हणून तिला बोलतात.
अच्छा, माहित आहे. आत इम्पोर्टेड ज्यूस वूस भेटतात.
हा, सगळे हे मोठं होलसेल मार्केट आहे.
यात चालत आम्ही इकडे गुलशनकडे आलो, पण काय शॉपिंग अजून चालू नाही झाले. पप्पा बोलतात इकडनं इम्पोर्टेड खिलौनी घ्यायला आम्हाला खेळायला. मम्मी चालत जाते, काय रिॲक्ट नाही करे ब्लॉगला. चप्पल पाहिजे.
भूक लागले. पहिला गुलशन आलं, गुलशन मध्ये फिरवा.
ओके.
OMG, तर अर्णवने इतकं सगळं खाऊ मागवलंय. हे काय चिकन क्रिस्पी बोलत जा.
Chicken crispy, chicken 65, seekh roti.
शेम
काय बोलले हा ते?
नाही, हा सीख चिकन
65.
65 नाही आहे.
65 नाही आहे, चिकन ग्रेव्ही आहे, म्हणजे तंदुरी चिकनची ग्रेव्ही आहे आणि रोटी. काय डॅडी?
हे माझं आवडतं चिकन क्रिस्पी.
हा, खरंय.
आणि आज खूप टायमाने खातो.
तुम्ही अशा लाजत लाजत का खाताय? आणि आता लास्ट माझ्या नवऱ्याचा मोजितो, अर्णवचा वॉटरमेलन. तुझा कुठला फ्लेवर आहे का?
मोहितो.
चला तर आता जेवून झालं, बाहेर आलो, आता शॉपिंग सुरू करूया. मी आली आता मार्केटमध्ये, पण साडी नाही. आधी जेंट्स वेअर चेक करूया, जेंट्स वेअर नंतर आपण लेडीज वेअरमध्ये जाऊया. म्हटलं की आता आधी अर्णवची आणि त्या पप्पाची शॉपिंग करूया, नंतर आपली करूया. मग आलं जेंट्स वेअरमध्ये, आधी बघूया अर्णवला काय आवडलंय. ओ my God, ये तो अर्णव दादा ही है ना. कलर पण छान वाटतोय ना अर्णववरती. झालं, जरासा लांब जा, मग तुला व्लॉगमध्ये आपल्या कळेल. का काय ह्याच्यात कलर आहेत का दुसरे?
कलर मिलेगा, एक दो कलर है और।
आहे ना. हा, बाहेर आलो दुकानाच्या, कारण तिथं कलर ऑप्शन नव्हते, कलरमध्ये तो एकच कलर होता. आणि मग कोणीतरी आम्हाला सांगितलं की भेंडी बाजारात जा, भेंडी बाजारमध्ये जेंट्स वेअर खूप व्हरायटी मिळतील, तर भेंडी बाजारात चाललोय आता. बघा, इकडे सगळे परफ्युम्सचे शॉप आहेत. हा. हा माझा लहानपणापासूनचा रस्ता रोजचा, पण कधी मी इथून परफ्यूम घेतला नाही. It's bad joke की मी कधी आयुष्यात परफ्यूम घेतला नाही इकडून.
मी तर सेंट मारत पण नाही.
हा, अर्णव पण माझ्यासारखा आहे, त्याला पण एलर्जी आहे वासाची.
डोक्यात जातो.
डोक्यात जात. हा, भुलभुलयाच्या रस्त्यातून आम्ही शॉपिंग करत चाललोय आणि 2 वाजता आलोय आम्ही बरोबर इथे मनीष मार्केटला. आता 4:45 झालेत आणि अजून फक्त ब्युटी प्रोडक्ट्स घेऊन झालेत. जेंट्स वेअर पण नाही मिळालं. जेंट्स वेअर जसं हवंय तसं नाही मिळालंय. तर आता आम्ही टॅक्सीत बसलोय आणि जातोय भेंडी बाजारला. भेंडी बाजारला कुणीतरी म्हटलं भेंडी बाजारात मिळतात चांगले कपडे, तिकडे जा. मगासपासून
हॅमस्टर घेत होतो तुझा पप्पा बोलतात नको बाहेर.
काय घेत होता तू?
हॅमस्टर.
हॅमस्टर घेत होता अर्णव, पण पप्पा नको बोलले. जसं काय हा एक हॅमस्टर आमच्या घरात कमी आहे तर दुसरा घ्यायचा. हा मग कुत्र.
हॅमस्टर म्हणजे मम्मी <laughs> चुवा चुवा.
ए हॅमस्टर म्हणजे कुत्रा नाही, हॅमस्टर म्हणजे चुवा. मम्मी बरोबर बोलली. हा हा चुवा काय कमी आमच्या घरात, तर दुसरे चुवे घ्यायचे. हा मग आता चला, आता टॅक्सीनी जातोय जेंट्स वेअर साठी, बघूया तिकडे काय मिळतंय का.
बघा इकडे बघा, इकडे बघा.
थांबा जरा, रुको जरा,
रुको जरा, सबर करो.
सबर करो.
हा फुल.
अर्णवला फायनली काहीतरी आवडलंय, ज्याचा अंकल त्याला घालून दाखवत आहे. बघ ना, घाल ना. पण या पोराला लाईट कलरच हवाय.
बापरे, असंच आहे.
भाई शादी कब करले हो? त्या आरशात आम्ही पण दिसतोय अर्णव. हो वा, तुमच्या बाप्पा जोक वर जोक मारताय. चला फायनली अर्णवची आणि अर्णवच्या पप्पाची शॉपिंग कम्प्लीट झाली.
आता फोनची बॅटरी सोबत माझ्या मम्मीची बॅटरी पण लो झाली.
मम्मीची, पप्पाची, दीदीची, सर्वांची बॅटरी लो झाली.
माझी बॅटरी फुल आहे, माझी हाय 60-70% आहे.
हा, माझ्याकडे डोळे काढून बघत होता ना, याची बॅटरी फुल आहे. इकडे चल, रस्ता
तो सगळ्यांची शॉपिंग झाली. आता घरी जाऊन कपडे पेरून सगळे दाखवतो. आता इकडे
नाही नाही, आता नाही, आता नाही. आजचा ब्लॉगचा एंड इथेच कर, उद्याच्या ब्लॉगमध्ये दाखव.
ठीक आहे, बाय.
आजच्या ब्लॉगचा एंड इथेच करतो. कसा वाटला आजचा शॉपिंग ब्लॉग नक्की सांगा. आणि कपडे काय काय घेतलेत ते सरप्राईज ठेवलेत है ना.
कुठे सरप्राईज? माझा तर दाखवतो ना.
नाही नाही, काही माझा आणि दीदीचा सरप्राईज ठेवलाय ना. तर आजच्या ब्लॉगची एंड इथेच करते.
अच्छा, मग ठीक आहे,
चला तर बाय.
बाय बाय.